उल्हासनगरमध्ये रस्त्यांची दुरावस्था रिक्षा चालक त्रस्त तर नागरिक संतप्त उल्हासनगर मधील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिकट होत चालली आहे गेल्या अनेक दिवसांपासून शहरात सर्वत्र रस्त्यांचे काम सुरू आहे मात्र काम पूर्ण होण्याचे नाव घेत नाहीये नेताजी चौकाजवळील न्यू इंग्लिश स्कूल समोरच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले या असून यामुळे रिक्षा चालक आणि वाहन चालकांचे प्रचंड हाल होत आहे पावसामुळे खड्ड्यांमध्ये पाणी साचते आणि त्या पाण्यातून जाताना अपघात होण्याचे प्रचंड प्रमाण वाढले आहे वाहनांची तांत्रिक बिघाड रिक्षांची मोडतोड व आर्थिक नुकसान याशिवाय शारीरिक त्रासांना सामोरे जावे लागत आहे अनेक चालकांनी यावरून संताप व्यक्त केला आहे नागरिक आणि वाहन चालकांकडून महापालिकेच्या उदासीनतेवर संताप व्यक्त होत असून रस्त्यांची दुरुस्ती तात्काळ पूर्ण करावी अशी मागणी केली जात आहे मी पंचेचाळीस वर्षापासून रिक्षा चालकच आहे या उल्हासनगरमध्ये एवढे खड्डे आहेत का विचारून सोय नाही गाडी पलटी व्हायची पॅसेंजर सकट पलटी व्हायची भीती आहे त्याच्यावरून प्रशासन काय लक्ष देतच नाही खड्डे बुजवतात परत खोदतात आणि तेच चालू आहे कार्यक्रम आज मोठे मोठे खड्डे पडले शाळा आहेत पॉलिटिशियन आहेत प्रशासकीय कार्यालय आहेत त्यांच्याकडे येणारी जाणारी माणसं आहेत शाळेची मुलं आहेत अँब्युलन्स आहे सगळ्यांना त्रासच आहे त्रास, त्रास आमच्या गाडीचंच नुकसान होते काय करणार गाडी जबरदस्ती चालवायला लागते मजबुरीसाठी घर चालवण्यासाठी नाही तर चालवायची काय जरूरतच नाही बंद करून ठेवायला लागेल एवढं मेंटेनन्स निघते गाडीचं कोण देणार प्रशासनाकडे आमची एवढीच मागणी आहे गरीब माणूस काय मागणी करणार करमोरे खड्डे बुजवा जेणेकरून आम्हाला जाऊ येऊ तर दोन पैसे कमवतो शकतो आमचं घर कसं चालणार समस्या अशी आहे की रस्त्यांना नेताजी चौक विनाश चौक आपला कोर्ला कॅम्प परिसर या परिसरामध्ये इतके खड्डे आहे आणि या खड्ड्यांमुळे इतका त्रास होतो की दिवसभरामध्ये नाही काहीतरी कोणाशी तरी डोकं लावण्याचा वेळ येते कारण कोणाची तरी गाडी वाकडी होते खड्ड्यात जाते खड्ड्यात गेल्यामुळे कोणाला तरी टच होते आणि या याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचं नुकसानही होते याच्यामध्ये आमचंही नुकसान होतं आणि हे नुकसान होत असताना आमच्या गाड्यांचा मेंटेनन्स इतका भारी पडत चाललेला आहे की ह्या सर्व खड्ड्यांमुळे आमचा मेंटेनन्स आम्हालाही परवडत नाही आहे या प्रशासनाकडून आम्ही काय अपेक्षा कराव्या कोणत्या अपेक्षा कराव्या या पालिकांना स्वतः समजलं पाहिजे की या सर्व चालकांना किंवा रस्त्यावर चालण्याला प्रत्येक व्यक्तींना त्यांचा अधिकार भेटला पाहिजे यासाठी आम्ही फक्त एक विनंती करतो की लवकरात लवकर होईल तेवढे हे खड्डे दुरुस्ती करून द्यावे बस आमची ही एवढी मागणी आहे प्रशासनाला प्रतिनिधी कृष्णा महाले महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज उल्हासनगर